Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. डीपीचा जम्प जोडला नाही म्हणून महावितरण कंपनीच्या कंत्राटी कामगाराला 4 जणांनी मिळून लाकडी दांडा आणि लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली आहे. राहुरी तालुक्यातील म्हैसगाव इथे 17 जानेवारी रोजी ही घटना घडली आहे. नानाभाऊ बाजीराव आंबेकर हे राहुरी तालुक्यातील म्हैसगाव इथे राहतात. ते 4 वर्षांपासून महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीचे ताहराबाद सबस्टेशन या ठिकाणी कंत्राटी कर्मचारी म्हणून नोकरीस आहेत. ताहराबाद सबस्टेशन अंतर्गत शेरी, चिकलठाण, दरडगाव थडी ही गावं येतात. त्या ठिकाणी विद्युत लाईन दुरुस्ती करणं आणि वीज बिल वसुली करण्याचं काम नानाभाऊ आंबेकर हे करतात. दरम्यान 17 जानेवारी रोजी सकाळी आरोपी हर्षद भाऊसाहेब बाचकर यानं नानाभाऊ आंबेकर यांना फोन करून दरडगाव येथील दोंदे डीपीचा जंप तुटला आहे, तुम्ही तो जंप जोडून द्या असं सांगितलं. तेव्हा नानाभाऊ आंबेकर त्यांना म्हणाले की मी राहुरी फॅक्टरी इथे मीटिंगसाठी जाणार आहे, मीटिंगवरून आल्यानंतर दुपारी जंप जोडून देतो. त्यानंतर दुपारी 3च्या दरम्यान नानाभाऊ आंबेकर हे मीटिंग करून दरडगाव थडी इथे मोटरसायकलीवरती जात असताना म्हैसगाव ते ताहराबाद रोडवरील दरडगाव फाटा चौकामध्ये आरोपींनी आंबेकर यांची मोटरसायकल थांबवली आणि डीपीचा जंप जोडला नाही म्हणून शिवीगाळ केली. तसेच लाकडी दांडा आणि लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली आहे. त्यानंतर आरोपींनी आंबेकर यांना दोंदे डीपीकडे घेऊन गेले आणि त्यांच्याकडनं जंप जोडून घेतला. तसेच जीवे मारण्याची धमकी देखील दिली आहे. घटनेनंतर नानाभाऊ बाजीराव आंबेकर यांच्यासह महावितरणच्या काही कर्मचाऱ्यांना ते सोबत घेऊन राहुरी पोलीस स्टेशन या ठिकाणी दाखल झाले. नानाभाऊ आंबेकर यांच्या फिर्यादीवरनं आरोपी हर्षद भाऊसाहेब बाचकर आणि इतर 3 अनोळखी इसम अशा 4 जणांवरती मारहाण आणि धमकी दिल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.